शेवटी अंतर तेवढंच राहिलं. लहानपणी आई डबा करून द्यायची, पण लोकांना हॉटेलमध्ये खाताना बघितलं की खूप वाटायचं आपणही खावं हॉटेलमधलं. पण आई म्हणायची, ती श्रीमंत माणसं आहे म्हणून पैसे खर्च करून खाऊ शकतात, आपण नाही खाऊ शकत बेटा. मोठं झाल्यावर हॉटेलचं खायला लागलो तर आरोग्याच्या काळजीनं लोक घरचा डबा खाताना दिसू लागली. शेवटी अंतर तेवढंच राहिलं. लहानपणी गरिबीमुळे मी सुती कपडे घालायचो, तेव्हा लोक टेरिकॉट पॉलिस्टरचे कपडे घालायचे. खूप वाटायचं आपणही असे कपडे घालावे. मोठेपणी टेरिकॉट घालायला लागलो तर लोक सुती वापरायला लागलीत. सुती कपडे आता महाग झालीत. शेवटी अंतर तेवढंच राहिलं. लहानपणी खेळताना पडलो तर गुडघ्यावर पॅन्ट फाटायची. आई छानपैकी शिवून द्यायची, पण शिवलेलं कोणाला दिसू नये म्हणून धडपड असायची. मोठेपणी लोकांना फाटलेला जीन्स दाम दुपटीने विकत घेताना पाहिलं. शेवटी अंतर तेवढंच राहिलं. लहान होतो तेव्हा दूध नसल्यानं घरी गुळाचा चहा मिळायचा आणि लोकांना साखरेचा पिताना बघायचो. वाटायचं आपणही साखरेचा चहा प्यायला पाहिजे. आता मी साखरेचा चहा प्यायला लागलो तर लोक गुळाचा ब्लॅक टी पित आहेत. शेवटी अंतर तेवढंच राहिलं. लहानपणी सायकल दामटायचो तेव्हा लोक दुचाकी चारचाकीमधून फिरताना बघायचो. वाटायचं आपणही कधीतरी कारमध्ये फिरावं. आता सकाळी सकाळी सर्वांना सायकलवरून व्यायाम करताना बघितलं की वाटतं शेवटी अंतर तेवढंच राहिलं. लहानपणी जेव्हा चपाती मिळत नसल्याने ज्वारी बाजरीची भाकरी खायचो तेव्हा लोक पोळी चपाती भात खाताना दिसायचे. मलाही वाटायचं की आपणही खावं. आज तीच लोक भाकरी खाण्यासाठी हॉटेलमध्ये पैसे मोजून रांगा लावताना बघितलं की वाटतं अंतर तेवढंच राहिलं. लहानपणी झोपडीत राहायचो तेव्हा बंगल्यात राहणाऱ्याकडे बघून वाटायचं आपणही बंगल्यात राहावं. आज तीच बंगल्यात राहणारी माणसं मनशांतीसाठी दूर खेड्यात जाऊन झोपडीमध्ये राहतात, रिसॉर्टमध्ये राहतात. तेव्हा वाटतं शेवटी अंतर तेवढंच राहिलं. आता कळलं हे अंतर असंच कायम राहणार. मग मनाशी पक्क केलं, जसं आहे तसंच राहणार, कुणाचं पाहून बदलणार नाही. मित्रांनो, तुम्ही जसे आहात ना तसेच राहा. तुम्ही खूप गोड आहे. जे तुमच्याकडे आहे ना तेच तुमच्यासाठी योग्य आहे. म्हणूनच जसे आहात तसेच राहा. तुम्ही खूप छान आहे मित्रांनो. तर माझ्या सर्व रसिक श्रोत्यांसाठी ही कविता होती, शेवटी अंतर तेवढंच राहिलं. मित्रांनो, ही कविता तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि हो, जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.